नांदेड हमाल मापाडी हातगाडा संघटनेकडून आमच्या शासकीय अन्नधान्य गोडाऊनवर काम करणाऱ्या कामगारांच्या महागाई निर्देशाच्या राहिलेल्या उर्वरित पेमेंटसाठी जवळजवळ आम्ही 2 वर्ष झालं यांच्या मागं लागलेलं आहे. एकदम टोलवाटोलवी करते, DSO त्या क्लर्कवर टाकते, क्लर्क DSOवर टाकते, ते दोन्ही कलेक्टरवर टाकते, कलेक्टरना पत्र देते, पत्र देऊन सुद्धा ह्यांनी काम करत नाहीत. मग गुत्तेदाराकडे बोला म्हणते, गुत्तेदाराकडे गेलं की ते म्हणते DSOचं पत्र आणा. ह्या सगळ्या गोष्टी शासनानं टेंडर काढल्यानंतर त्या गुत्तेदाराची जबाबदारी असते की ह्या कामगाराचं पैसे आपण केव्हा द्यायचे, कसे द्यायचे, किती द्यायचे. पण हे राहिलेल्या उर्वरित पैशाकडे कोणी दखल देत नाही. कितीतरी वेळा पत्रव्यवहार केला, कितीतरी वेळा जाणं येणं केलं, करून सुद्धा हे टोलवाटोली करायला लागलेत. नाईलाज असतो आम्ही ही भूमिका घेतली की उद्या येणाऱ्या 2 तारखेपासून काम बंद आंदोलनचा घेतला होता. पण त्याच्यात त्यांनी आणखीन विनंती केली की अधिकाऱ्याची कुठल्या तरी बदली होणार आहेत आणि ते बदली झाल्यानंतर ते परत दुसरे अधिकारी येऊन बसेपर्यंत इथं कोणी विचारणा करणार राहत नाही आणि हे जीवनावश्यक वस्तू आहे, लोकांची तारंबळ होती, 1 तारखेचा सामना आहे, माल सप्लाय करावा लागते, हे असे काही अनंत अडचणी आमच्यासमोर ठेवल्यामुळं आम्ही एक वेळा विचार करायलो. ह्या सगळ्याच्या विचारानं आता पुढे केव्हा काय करायचं ते करायचं, पण याच्यानंतर आम्ही जर बंद केला तर ते घेतल्याशिवाय आम्ही काम चालू करणार नाही हे निश्चित आहे. तर सोमवारी म्हणजे सोमवारच्या दिवशी परत DSOना भेटणार, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना भेटणार, गुत्तेदारांना भेटणार. यदा कदाचित जर त्यांचं आम्हाला सहकार्य भूमिका व्यवस्थित जर राहिली तर मग आम्ही माघार घेणार, नाहीतर आमचं काम बंद राहील. मुख्य दोष आम्हाला कोणाला सांगता येत नाही, शासनाची मान्यता त्याला भेटली नाही असं जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याचं म्हणणं आहे. गुत्तेदाराचं म्हणणं आहे की आम्हाला DSOचं पत्र द्या. गुत्तेदार म्हणतात की तसं पत्र आम्हाला देता येत नाही, गुत्तेदाराला देता येत नाही. आम्हाला मान्यता आली की आम्ही तुम्हाला माथाडीत पैसे टाकू. माथाडीला बोलले की म्हणते तिकडून पैसे आल्याबरोबर त्याच दिवशी आम्ही तुमच्या अकाउंटला टाकू. ह्या अशा भानगडी चालू आहेत. म्हणूनच मी म्हणतो की आणखीन आम्हाला स्वातंत्र्य भेटला नाही. आम्ही रस्त्यावरच्या चेंडूसारखे पाठीवर पोतं घेऊन काम करायचं आणि पैशासाठी असं निवळ फिरत राहायचं, हीच अवस्था आमची चालू आहे.
वतीनं शासकीय अन्नधान्य गोदामाच्या सर्व मुकदमाची बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. त्या बैठकीचा असा उद्देश होता की या शासकीय अन्नधान्य गोदाम येथे काम करणाऱ्या कामगारांचा जे महागाई निर्देशांक असतो, जे फरकाची रक्कम असते, तर आपण हे फरकाची जी रक्कम आहे आम्ही शासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील शासन आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांचे निर्देश काढलेले होते की 19 जून 2023चे जे हे आहेत पत्र शासनाचं की जिल्हाधिकारी साहेबांना DOC मॅडमला सांगितलेलं आहे की बाबा जे फरकाची जी रक्कम आहे कामगारांच्या किंवा माथाडीच्या माध्यमातून कामगारापर्यंत पोहोचवायची. पण त्याच्यामध्ये असं झालं की जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याची बदली झाली, त्याच्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी म्हणून चौगुले मॅडम तिथं आलेले आहेत. चौगुले मॅडमचं असं म्हणणं आहे की आमच्या शासन जे मागणी आहेत की त्या जे तुम्ही बिलं दाखल केलेले आहेत माथाडीने, त्या बिलामध्ये तुमची तफावत आहे आणि ती तफावत असेल चालते, मान्य आहे, पण ती शासन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पूर्ण बिलं जे आहेत आमचे पूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हे असतात, त्या माध्यमातून आमची बिलं आमच्या कामगारापर्यंत पोहोचावं एवढंच म्हणणं होतं.